पाहिजे ना.
भरायचे.
होता का एवढ्या?
अरे असं कर ना. खाली थोडंसं बघ. पूर्ण घे भरून, चल, पूर्ण पूर्ण घे भरून.
हे झाकीन कोण?
मामी पदराने जाता.
झाकण कशाला?
हे पदरान झाकतात आहे, हे दिसलं नाही
दिसलं नाही पाहिजे.
पदराने झाकायचं.
पाहिजे. हे पदरांना झाकायचं आणि दोघांना हात सेम टाकायचे.
मामी वा पुढं आता तुम्ही जरा हे तांदूळ ठेवा.
यांचं तरी खेळायला भेटेल मला.
कोण तुम्ही खेळले नव्हते काय?
म्हणजे खेळवायला अंगठी कुठे आहे?
हे हे याचा फोटो घे ना. तिकडे थोडी भेटले, तिकडे थोडी भेटले असतील यांचा.
नाही तर काय, आमच्या मीच तर केलं होतं हे झाकणी.
हे बाई त्यांनी केलं ना, मग मला करायला चान्स भेटला असं म्हण.
हा.
हे कुठे आहे अंगठी कुठे?
पहिले मग पदर ठाकवले मग प- पदर ठेवून करा मामी.
मी काय म्हणतो, अंगठी वैष्णवीची वय कोणी सापडो.
आता करा ना
मी म्हणता ना, मग मी म्हणीन तेव्हा हात घालायचे.
एकच हात घालायचा ना
नाही नाही, परत करा,
हे बाय,
आतमध्ये?
हे बघितलं.
आता माहित आहे काय, इकडे बाय, इकडे बाय, इकडून तू ठेवायचा या हात, इकडून तुम्ही ठेवायचे आणि सारखे हात घालायचे.
नाही बघितलं. हम्म.
म्हणजे एक दोन तीन म्हटल्यावर आणि एक हा एक
एकच हात ना?
एकच हाताने काढायची.
आणि आणि यातली अंगठी शोधून काढायची.
पाणी नको सांडू हं.
चला, दोन एक एक हात बाहेर काढा, एक हात बाहेर काढा.
आणि थांबा थांब ना, थांबा करा, थांबा
नका पूर्ण सरळ नाही दिसली मला. हा, हे बघा. नाही नाही, हात नाही, हात नाही, नाही नाही, हात नाही.
ए, मी पकडलेच नाही.
हात वर घे, हात वर घे, हात वर घे, हात हात वर घे.
मी पकडले नाही. मी अरे कुठे पकडले मी?
पकडले हातात
नाही.
मी कुठे पकडली?
हात हात
बरं हाय तशी वर येऊ द्या.
तसं नाही,
बरं बरं, बघा माझ्या हातात आहे बघा. छोटा आहे ना.
हे तर चोरीच केली यांनी. दोघाही बघू नका इकडं.
थांब ना, तिकडे बाय.
तिकडे बघा, मामीकडे बघा.
चला, वन टू थ्री.
आता मी पकडली.
माझ्या पण हात वर घे, वर घे हात. काहीच नाही तसं करायचं नाही. वर घे हात.
वर घ्या, वर घ्या हात.
वर घे, वर घे, वर घे.
मी मी पकडले पण तिने बोट टाकले.
मी पण पकडली. माझं पण मधात बोट आहे. हे बघा, हे बघा, हे बघा.
ते बघा.
कुठे झाला? नाही, हेच करून घेतली.
हे बघ.
आता अंगठी टाकूच नको, म्हणजे सम कोण समजते अंगठी कोण करत.
कोण उचलतं? हा
आता समजलं मला.
या, हे बघतात हो, म्हणून ते ओळखायला ते आवाज येतो टाकलं.
हं असं नाही बा, पाणी लाग.
नाही गेला याचा हात वर.
खाली भेटत होते माझी.
नाही भेटत आहे.
हातीच आहे मामीच्या, मामीच्या हातातच आहे.
हे बघा माझ्या हातात काय आहे.
शोध शोध हे शोध.
नाही नाही, मामीच्या हातात आहे.
अरे
कुठे हे काय?
तू पकडली, हुशार, पकडून ठेवली.
नाही, शोध शोध.
बापरे, आता मामीच्या हातात आहे आणि शोध शोध शोध. किती झाले?
काय
तीन वेळा झाला.
तीन वेळा झाले.
ती किती वेळा झाली?
चार झालं, तीन झाले.
तीन झाले. नाही नाही, घातलंय.
नाही घातलंय मी.
मग दिसली तुला.
नाही भेटली मला.
घेतली घेतली घेतली.
भेटली नाही काय बोल.
कुठे?
पण भेटू दे ना त्याला, भेटली तर.
भेटली कोणाला तरी भेटली. नाही नाही, आधीच घातली.
अरे भेटलीच नाहीये. शोध शोध.
दुसरा हात नाही लावायचा, दुसरा हात नाही लावायचा.
भेटली.
चला टाका होता आता तुम्ही इकडं
टाक नाही टाकू.
असं कर ना, असं थोडं. हा म्हणजे त्यात गेलं पाहिजे ना.
होता का एवढ्या?
अरे असं कर ना, असं थोडा.
एवढा तांदूळ शिजत पण नाही. जेवण कसं होणार? होईल काय याच्यात? एवढा भात शिजत पण नाही बघा बरं.
एवढं
त्याच्यात तू की मी की मम्मी पप्पा कोण कोण जेवणार एवढ्याशा चालू.
एवढा भात शिजून तुमचं जेवण तरी होईल का? ते जेस तर ते हो म्हणत तेच तर खेळत नाही ते.
रडला तो हसू हसू.
ये बाय
व्हिडिओ काढता हसायचं. व्हिडिओ व्हिडिओ व्हिडिओ
ये बाय व्हिडिओ होता तिथून.
रडू नाही सिद्धूला किती करणार.
नाही गंमत बाई.
पण धरणार कसं हे धरणार कसं हे पडते पण नाही ना.
जेवढा येईल तेवढा धरा, पण विचारत राहा तिला.
तेवढा तेवढा.
पटापटा विचारा.
खाते काय एवढ्या?
असं कर ना.
होईन काय एवढ्यात?
होईल का एवढ्यात?
नाही.
होईल एवढ्यात?
अरे पटापट कर ना.
होईल एवढ्यात?
आई पोटात दुखून राहिला असं असं पण आता
होईल एवढ्यात?
होत नाही रे लय का दाडा वाटत.
होईल एवढ्यात?
हा, आता होईल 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 तेवढ्यात होईल
होईल म्हणतात ते.
दे ठेवून आता.
एका
पहिल्या पहिल्यांदा याच्यात झालं.
बोला नवीन बाई.
झोपायचं असेल तर नाव घ्या.
हा.
अरे नावच विसरली मी.
साडे अकरा वाजले, विसरून कसं चालणार आहे?
हो बाई, मी तर म्हटलं कीर्तनातून मधातून चालले काही.
माहेरी साठवते मायेची मोती, माहेरी साठवते मायेची मोती, सिद्धेशरावांचं नाव घेऊन जोडते नवी नाती.
हम्म, गुड गुड.
आता ते चांगलं घे जरा. सकाळ दुपारी पण चांगलं घेतलं, शेपू काहीतरी घेत होता.
हा. सासूबाई आमच्या प्रेमळ, मेहुणी आमची हौशी. सासूबाई आमच्या प्रेमळ, मेहुणी आमची हौशी. स्नेहलचं नाव घेतो लग्नाच्या दुसऱ्या दिवशी.
हा, आधी शेवटी बरोबर.
मी नाही वाचलं आज, माझ्याकडे बघितलंच नाही. लायसन्स वरच सांगितलं. फक्त आता बोलण्याचं राहिलं होतं एक सांगायचं.
अरे ते बोलू राहिले तर रिकामं त्यात जास्त एम बीचं हे होते.
आता ते मामी तुम्हीच घातला ना हो?
बोला.
काय घातलं तर?
काय?
पहिले घेऊ देत ना.
मामी बोला लवकर.
नकली.
नकली ते पण बोलत
बोला.
तुम्ही घ्या ना पहिले, मी तेच आठवते ना मला खरंच लक्षात नाही आलं.
मी घेते, बोला.
आठवतात मामी तेव्हा पण तुम्ही.
घ्या लवकर, घ्या ना, मग उशीर होते ना आपल्याला.
आवरा आवरा तुम्ही घ्या.
घ्या, आई आई पटकन
आण बाई.
आई ताईला बरं येतं.
हम्म, आई
घ्या.
ते आता सारं
आता आपल्या इथं काय चालू आहे पारा?
झाले लगेच सुट्टे.
खाली हात घ्या ना रे, काय अंगावर हात घेता
हेलो.
तुमच्यासोबत काय मला आंघोळ घालत.
हाँ, गुड मॉर्निंग बोला. रात को आपने फोन किया था तो हाँ, वो हाँ,
चिमटीची मुठ्ठी केली. हा ना, चिमटीची मुठ्ठी केली, बरोबर आहे.
छोडो मत, छोडो मत.
कीर्तन में गया था ना.
तिकडे पण काहीतरी बोलत आहे.
हाँ, इसकी वजह से मैंने फोन कट किया. कैसे हो आप?
सुटली सुटली, हा सुटली. हे काय? नाही सुटली सुटली परत करतोय.
हाँ, ठीक चल रहा है. देखो, अभी स्नान संध्या चल रही है.
तिसरं ना.
चांगली पकडून ठेवा आता, सुटलीच नाही पाहिजे.
ते बिचारी ते
असं नाही पकडत, मला माहिती आहे ना, असं पकडतात.
ओके ओके रखू.
पाहिजो पाहिजो आरामशीर.
पाहिजा बांगड्या बिंगड्या, आता काचच घेसान लावू.
कोपर फोडसाल नाही तर.
फास्ट काम चालू आहे त्यांचं स्नेहलचं, जोरात जोरात.
स्नेहल आरामात सोड, काही नाही.
चिमटे घे, आपाप खोलता.
हळू चिमटे नका एकमेकाच्या हात उळउळी नका करू, खेळ आहे हा.
अरे असं तर काय मला सोडता करायला पाहिजे.
प्रेमाने बोला, अहो सोडा हो.
अहो सोडा हो.
हे बोट नको दुमडो हं.
ती तसंच करत होती.
उजव्या हाताने कर ना.
एकदा सो- वरती बोट सोडल्यावर सोडायचं बोललेलीस ना.
बोट दुखतील.
हा, हे दोन्ही बोट नाही घ्यायचे आता. तुला बोललेली.
हा, तू घेतली.
नाही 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 नाही.
उजवा हात कर ना तू, डाव्या हाताने कशाला करतो?
ते दुखून टाकलं म्हणतो माझा हात.
हे बोट नको दुमडू.
अगं हे दुमडलं झालं, हे असंच करणार.
अरे
त्याच्या सुनीचे बोट दुखतील ना.
अरे हा इझिली ओपन करताय.
इथे घ्या कोपऱ्यात हात साडे पुढे.
काढली होती त्यांनी कशी मुठी तशी तशी.
सुपारी काढून घेतली.
अशी पकड ना, अशी पकडून अशी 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 पकड.
हे बाई.
नाही बाई, पाच आहे ना.
चार चार.
अरे का.
अहो सोडा सोडा लवकर सोडा.
पुरणाची पोळी भेटते मग सोडलं की.
सोडा हो. सोडा हो, सोडना परत दोन तीन वेळा सोडना.
एकच वेळा लालूच असते, घडी घडी नसते.
ही बघ, बोट तोडते माझं.
ते नाव पण चाललं आणि ते हे पण चाललं.
किती लाल लाल झाले आता.
शेवटची आहे आता.
आता सोडू नका जिजू. हा, धरा मुठीत धरा, मुठीत धरा.
अगं बाई, तुझी बहीण काय तुझ्या बाजूला
तू काय जिजू साईड.
हम्म.
धक्का लागेल.
ते हसता हसता तोंडातून पडून जायचं.
हा स्नेहल बरोबर, तो बरोबर हे केलं त्याने.
स्टूल देऊ का?
हिला दाखवत होती नंतर.
स्टूल देऊ का स्टूल?
खाली खाली थोडासा बघ.
स्टूल जोरात कर ना.
पूर्ण घे भरून चल, पूर्ण पूर्ण घे भरून.
मार मार.
तिकडे चालला.
अशू रांगोळी भिजल तुझी.
जाऊ दे.
पूर्ण घे ना, पूर्ण घे ना भरून तोंडात.
तिच्या जोरच नाही.
तिच्या आईला.
हो, किती म्हटलं तर
झालं राहू द्या, व्हिडिओ कॉल लावला झालं.
पाहिजे हे लागेल, धसका लागेल बरं पाहिजे आरामात.
जाऊ आता तू काढू, मला काही कळत नाही त्याच्यात एवढं.
मला पिऊ तर दे.
नका काढू, राहू द्या, नका दाखवू.
पितो ते.
चान्सच नाही भेटत.
माझं पाणी संपलं.
बस झालं मग आता.
बास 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 आता.
बास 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 बास. घ्या आंघोळ करून घ्या आता, चला.
चला बसा आता, आंघोळ करून घ्या.
आता ती अं, अं, हे तू प- स्नेहल प- तोंड इकडं कर आणि अं, हा नाही, तू पुढं उभं, स्नेहल पुढं का तू पुढं उभाच बघा.
जवळ आहे ना.